जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मुंबई या ठिकाणी मातोश्री या बंगल्यावर आलेलो आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, मातोश्री म्हणजे शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अकोले तालुक्यातील आणि अन्य इतर महाराष्ट्रातील काही कार्यकर्त्यांचा या ठिकाणी नक्कीच पक्षप्रवेश झालेला आहे. आणि या पक्षप्रवेशासाठी रावसाहेब नाना खेवरे असतील, त्याबरोबर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र संघटक रोहिदास चव्हाण असतील, यांच्या उपस्थितीमध्ये भरपूर कार्यकर्त्यांचा या ठिकाणी समावेश झाला. कोण कोण कार्यकर्ते आपण पाहूयात.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकोले तालुक्यातील आदिवासी विभागातील अनेक कार्यकर्त्यांचा आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी माजी खासदार विनायक राऊत साहेब, राज्य संघटक रोहिदास भाऊ चव्हाण, जिल्हा संघटक रावसाहेब नाना खेवरे, तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, उपजिल्हा प्रमुख रामरी टिकांडे, सुरेशजी भिसे, संतोष वाकचौरे, भाऊसाहेब गोरडे व अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी टिटवी येथील कुशाबा धांडे, वारंघुशी येथील डॉक्टर रामदास लुटे, एकदरा येथील पुनाजी भांडरे यांच्या समवेत अनेक प्रमुख कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश करण्यात आला. त्याचबरोबर पेनशेतचे उपसरपंच मारुती मुटे, पिंपळदरावाडीचे विद्यमान सरपंच सचिन भांडरे, एकदराचे माजी सरपंच विकास भांडरे, त्याचबरोबर बिताकाचे माजी सरपंच विठ्ठल पेढेकर, ज्ञानेश्वर भवारी, एकनाथ घाणे, संकेत सामिरे, दत्तू हळकुंडे, विशाल डगळे, मारुती मुटे, उपसरपंच पेनशेत, काळू एकनाथ लुटे, तुकाराम घाणे, गोरक्ष गाणे, वसंत कुंदे, संपत वाकचौरे, आनंदा कोरडेसह अनेक कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तोंडावर आता अकोले तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला असून आदिवासी भागातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे राजूर गटातील राजकीय गणिते बदलण्यात सुरुवात झालेली आहे. या आदिवासी कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशमुळे नक्कीच आदिवासी विभागात शिवसेना ताकदीने उमेदवार उभा करून निवडून आणण्याचा विश्वासही शिवसेनेचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ यांनी व्यक्त केला. राजयोगसाठी संपादक संदीप दातखिळे, मुंबई.